हॅलो, नमस्कार. Soniya's worldमध्ये मी सोनिया तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदातच जाऊ दे. सो हा जो vlog आहे तो आहे शनिवारचा आणि मी इकडे ना ओवीच्या टिफिनची तयारी करत होते. तर कांदा त्यासाठी चिरत होते आणि हा तो कांदा आहे ना तो इतका तिखट होता, त्याने सकाळ सकाळी मला रडवलं होतं. सो बघा इकडे आहे ना ओवीच्या स्कूलमध्ये आहे ना tithibhojan असतं शनिवारी आणि तर कुठलाही एक पदार्थ आपल्याला बनवून आणायला सांगतात कुठल्या एका इंग्रेडियंटचा. तर कालचा इंग्रेडियंट आम्हाला सांगितला होता तो पोहे, पोह्यापासून आम्हाला काहीतरी पदार्थ बनवून द्यायचा होता. सो ओवीला मी जेव्हा सांगितलं टीचरने पोह्यापासून काहीतरी बनवून आणून द्यायला सांगितले टिफिनमध्ये, तर तिचं असं झालं होतं, मम्मा माझ्यासाठी मस्त असे कटलेट बनव. पण मी तिला सांगितलं बाबा नाही, सकाळ सकाळी खूप घाई असते आणि मी काही कटलेट वगैरे बनवत बसणार नाही, तुला आपले नॉर्मल जे पोहे असतात तेच देणार आहे. तर जरासं नाराज झाली होती, म्हणजे नाही मम्मा नको ना मम्मा करत होती. पण मी म्हटलं नाही, मला सकाळ सकाळी वेळ नसतो, प्लीज मला फोर्स करू नको, असं मी थोडंसं तिला तिची मज्जा घेतली होती. आणि तिच्यासाठी ॲक्च्युली मी तेच बनवणार होते, कटलेट बनवणार होते, हे माझं आधीच ठरलं होतं. पण तिला सरप्राईज द्यायचं म्हणून मी तिला खोटं बोलले होते आणि ती खूप नाराज झाली होती. सो हे तिच्यासाठी बनवलं होतं. तर त्यामध्ये आहे ना बघा हे पोहे कटलेट आहे ना मी खूप आधीपासून बनवते, म्हणजे अध्यायासाठी अध्याय आणि ओवी दोघंसुद्धा हे आवडीने खातात, त्यामुळे खूप आधीपासून बनवते हे. तर ह्याच्यामध्ये बघा जे आपल्याकडे अवेलेबल असतील ना त्या भाज्या सगळ्या मी घेतल्या. म्हणजे माझ्याकडे कॅरट होता, बटाटा, परत मेथी ह्यामध्ये घातली, भिजवलेले पोहे घातले, त्यानंतर बेसिक मसाले घातले, थोडंसं तांदळाचं पीठ घातलं क्रंचीनेस येण्यासाठी आणि हे सगळं मिक्स करून त्यामध्ये कांदासुद्धा मी घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं हे मिक्स केलं आणि त्याचे असे छान छान कटलेट असे बनवून घेतले आणि हे तुपामध्ये मी शॅलो फ्राय केलेले आहेत. छान असे आहे. तुम्हाला जर डिटेल recepie हवी असेल ना तर मला सांगा, मी कधीतरी तुमच्यासोबत ही recepie नक्की शेअर करेन. तर आणि जेव्हा हे ओवीला कळालं ना मम्माने तिच्यासाठी मस्त असे कटलेट बनवले, ते खूप खुश झाली होती. आणि मला आवडतं असं ओवीला टिफिनमध्ये असं छान छान करून द्यायला मला आवडतो, पण इतर वेळेला कसं नाही जमत. पण सॅटर्डेला असं tithibhojan असलं ना मी नेहमीच तिला असं छान असं स्पेशलच काहीतरी टिफिनमध्ये देते आणि तिलाही छान वाटतं की मम्मा माझ्यासाठी असं छान छान टिफिनला देते म्हणून. सो काय होतं ना शनिवारी मला आता त्यांच्यासाठी पण टिफिन बनवायचं होतं, ओवीसाठी वेगळं बनवायचं होतं, त्यांच्यासाठी वेगळं बनवायचं होतं, त्यामुळे थोडंसं घाई झाली होती, पण ठीक आहे. तर लगेच आता कटलेट बनवून झाल्यानंतर मी लगेचच चपात्या करून घेतल्या त्यांच्यासाठी टिफिनच्या आणि अध्यासाठी सुद्धा खाण्यासाठी त्याच्यासाठी टिफिन त्याला खाण्यासाठी अशी बनवून घेतल्या. त्यानंतर लगेचच ओवीचा ना मी टिफिन इकडे भरून घेतला आणि छान अशी ती खूप खुश झाली होती हां तिचा टिफिन बघितल्यावर. तर हे टिफिन वगैरे बनवून भरून घेतल्यानंतर आहे ना मी लगेचच मग ह्यांच्या साठी भाजी बनवायला घेतली. तर भाजीसाठी सुद्धा आहे ना मी बटाट्याचीच आज पिवळी भाजी बनवणार होती. म्हटलं चला आज ओवीला तिच्या आवडीच्या टिफिनमध्ये देते ना, म्हटलं आज ओवीच्या पप्पांनासुद्धा त्यांच्याच आवडीची भाजी देऊया, कारण त्यांना बटाट्याची पिवळी भाजी जी असते ना ती खूप आवडते. आणि असंही ओवीसाठी जे मी आता कटलेटसाठी बटाटे उकडवून ठेवले होते ना, ते एक्स्ट्रा बटाटे मी उकडवून घेतले. म्हटलं चला आज त्यांना ही बटाट्याचीच भाजी देऊया, दुसरं काही करत बसण्यापेक्षा तेही अगदी पटकन होणारी ही भाजी आहे. सो मस्त अशी बटाट्याची पिवळी भाजी बनवली आणि ही भाजी चपातीसोबतसुद्धा मला ही आवडते, ओवीलाही आवडते आणि ओवीच्या पप्पांनासुद्धा आवडते. खूप छान लागते चपातीसोबत, नाही का. ही भाजी वगैरे बनवून घेतली. त्यानंतर लगेच किचन ओटा म्हणजे जे पीठ वगैरे सांडलेलं असतं ते क्लीन करून घेतलं. असंही किचन ओटानंतर मग भांडी वगैरे घासल्यानंतर किचन ओटा व्यवस्थित साफ केलाच जातो, पण हे पीठ वगैरे सांडलेलं असतं ना मग ते छान नाही दिसत, म्हणून लगेचच ते तेव्हाच्या तेव्हा मी हे क्लीन करून घेते. त्यानंतर आहे ना मग हे सगळं क्लीन झाल्यानंतर आहे ना मग ओवीच्या स्कूलला जायची तयारी चालू होते. आणि आता आमच्या अध्यायाला एवढं कळायला लागलं आहे ना, दीदीला शूज घातले की मलाही सँडल घातलेच पाहिजे, मीही सँडल घालूनच खाली येणार असं त्याचं असतं. त्यामुळे तिला शूज घालताना त्याचं एक वेगळंच असतं की त्याची सँडल तो आणून देतो आणि त्यालाही सँडल घाला म्हणून त्याचा इकडे दंगा चालू असतो. आणि आता त्याला इतकं कळायला लागलं आहे ना, छोट्या छोट्या गोष्टी तो बरोबर जाणून घेतो आणि तसंच वागण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर आहे ना मग ओवीला स्कूलला सोडायला गेले ओवीचे पप्पा, त्यालासुद्धा सोबत घेऊन गेले आणि अध्याय माझा दीदीपेक्षा जास्त खुश असतो खाली जाण्यासाठी. त्यानंतर ते खाली गेल्यानंतर मग मी लगेच इकडे ओवीच्या पप्पांचा टिफिन पॅक करून घेतला, सोबत आमच्यासाठी चहा ठेवला. इकडे ओवीच्या पप्पांसाठी मस्त नाश्त्यासाठी हे पॅटीस बनवून घेतले, अध्यासाठी दूध गरम करत ठेवलं. आणि त्याच्यानंतर मग 9:30च्या दरम्यान ओवीचे पप्पासुद्धा ऑफिसला गेले. आणि अध्यायचं असं असतं ना, पप्पा ऑफिसला जाताना मलासुद्धा जायचं आहे, तो मागे लागतो. त्यानंतर मग अध्यायाला खाऊ वगैरे घालून, आंघोळ वगैरे घालून त्याला झोपी घालते. आणि अध्याय माझ्या लहानपणापासून आहे ना <laughs> अंगाई गीत ऐकत ऐकतच झोपी जातो, तर त्यालासुद्धा हे मस्त अशी झोपी घातलं मी. आणि तो झोपल्याशिवाय मग माझी काहीच कामं होत नाही, असं त्याला झोपवलं आणि मग बाकीच्या कामांना लागले. तर इकडे बघा जी भांडी नाश्त्याची चहाची जी असतात ना ती आधी आवरून घेतली, कारण अध्यायची झोप माझी अशी कमी आहे ना, कधी कधी झोपला तर खूप छान झोपतो तो, नाहीतर लगेचच लवकर उठतो. मग बरीच अशी मला खूप पटापट कामं आवरावी लागतात, कारण एकदा तो उठला ना की मला त्याच्याकडे कंटिन्यू लक्ष द्यावं लागतं, कारण की तो आता चालायला लागला आहे आणि तो खूप ना असं ओढाताण भरपूर करतो. त्यामुळे कंटिन्यू हे म्हणजे ही वस्तू इकडे, ती वस्तू तिकडे, इकडची वस्तू तिकडे असं खूप करतो. आणि काही पण असं तोंडात छोट्या छोट्या वस्तू तो तोंडात घालायला बघतो, काही छोटंसं काही दिसलं की लगेच तोंडात घालायला बघतो. त्यामुळे त्याच्याकडे कंटिन्यू मला लक्ष ठेवावं लागतं. त्यामुळे तो झोपलेला असतो ना त्या वेळात माझी जितकी कामं होतील ना, जितक्या फास्ट मला करता येईल तितक्या फास्ट मी त्याच वेळात ही कामं माझी आवरून घेते. सो इकडे माझी मस्त अशी भांडी वगैरे आवरून घेतली मी. त्यानंतर झाडू वगैरे मारून कपडे वगैरे सुद्धा लगेचच आवरून घेते बघा. त्यानंतर आहे ना मग दुपारच्या वेळात तोपर्यंत तो माझी भांडी आणि कपडे वगैरे होईपर्यंत तो उठलाच होता. त्यानंतर मग दुपारच्या वेळेत मी मस्त इकडे माझ्यासाठी खिचडी बनवत होते, कारण त्या दिवशी होती संकष्टी आणि माझा उपवास होता. म्हटलं चला माझ्यासाठी खिचडी बनवूया. आणि ओवीलासुद्धा माझ्या साबुदाण्याची खिचडी प्रचंड आवडते, म्हणजे मला इतकी आवडत नाही पण ओवीला भरपूर आवडते. तर आमच्या दोघांसाठी ही मस्त अशी खिचडी बनवून घेत होते मी. आणि साबुदाण्याची खिचडी आहे ना अशी मोकळी मोकळी झाली तरच ती छान टेस्टला लागते, जर अशी चिकट झाली तर ती खाऊ वाटत नाही. त्यासाठी ना आपले साबुदाणे जे आहेत ते व्यवस्थित भिजले गेले पाहिजे. इकडे माझे साबुदाणे खूप छान भिजले होते आणि खूप छान अशी टेस्टी अशी खिचडी माझी बनवून तयार झाली होती.
त्यानंतर दुपारच्या वेळेत अध्यायाची आणि ओवीची इतकी मस्ती चालू असते ना, म्हणजे अध्याय माझा आता इतका तो त्रास देतो दीदीला, पण माझी दीदी इतकी समजदार आहे ना, तीच खूप समजून घेते अध्यायाला आणि खूप दोघांची मस्ती चालू असते. आणि इतका आगाऊपणा आता अध्याय माझा करायला लागला आहे ना, खूप लक्ष द्यावं लागतं आणि खूप आगाऊ झालेला आहे. सो असा खेळून खेळून तो थकतो अक्षरशः आणि नंतर मग झोपी जातो दुपारच्या वेळेत. आणि मग त्यावेळेला जी एक्स्ट्राची कामं असतात ती मी करून घेते. आता मला इकडे माझं दळप करायचं होतं, कारण की पिठं माझी संपत आलेली होती, त्यामुळे मग म्हटलं चला गव्हाचं आणि ज्वारीचं दळप करून घेऊया आणि मग ते लगेच दळायला देता येईल. आणि आता इकडे कसं आम्ही राहतो तिकडे चक्की जवळ नाही आहे, त्यामुळे ओवीचे पप्पा ऑफिसमधून आल्यानंतर तेच दळायला गिरणीमध्ये घेऊन जातात. सो तिकडे मस्त मी दळप असं करून ठेवलं आणि त्यानंतर जो कचरा होता तो सगळा व्यवस्थित झाडून वगैरे घेतला. आणि मग अशा वेळेला ना ओवीच्या पप्पांची माझी अशी छोट्या छोट्या कामामध्ये ओवीच्या पप्पांची मला खूप मदत होते आणि मला ते खूप बरं वाटतं. म्हणजे काही गोष्टींमध्ये आपल्या नवऱ्याची साथ मिळाली ना, खरंच खूप बरं वाटतं. त्यानंतर बघा मग संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं हा प्रश्न प्रत्येकालाच पडतो, तसा मलाही पडतो. तर इकडे मी छान अशी मटकी अशी मोड आणून घेतलेली होती. आता संध्याकाळी हेच बनवायचं असं ठरवलं होतं. सो बघा आता ह्या व्हिडिओमध्ये आता इतकंच मी तुमच्यासोबत शेअर करते. नवीनच भेटूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.